सध्या मुंबईत सुरू असलेल्या तुफानी पावसाने मिठी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. अशाच एका धक्कादायक घटनेत फिल्टरपाडासमोर मिलिंद विद्यालयाच्या शेजारी नदीत एक व्यक्ती अडकली. नदीचा प्रवाह इतका वेगवान होता की पाहणाऱ्यांनाही भीती वाटत होती. पण सुदैवाने बचाव कार्य त्वरित सुरू झाले आणि त्या व्यक्तीला सुरक्षित बाहेर काढण्यात आले. आता ती व्यक्ती पूर्णपणे सुरक्षित आहे. ही घटना आपल्याला आठवण करून देते की पावसाळ्यात नदीच्या काठावर खबरदारी घेणे किती आवश्यक आहे. प्रशासन आणि नागरिकांनी मिळून अशा परिस्थितीत तत्परतेने काम करायला हवे. सर्वांनी सतर्क राहावे आणि पावसाळ्यातील नद्या किंवा खड्ड्यांपासून सुरक्षित अंतर राहावे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.